आता एक मोठी बातमी सध्या समोर येते. माजी आमदार पुत्राची बार्शीमध्ये दादागिरी पाहायला मिळते. राजा राऊत यांचा मुलगा रणवीरचा शिव्या देतानाचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. दिलीप सोपल यांच्या नावाचा उल्लेख करत धमकी देण्यात आली. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील माजी आमदार राजा राऊत यांचा मुलगा रणवीर राऊतचा शिवीगाळ करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. बार्शीत सुरक्षित राहायचं की नाही, अन्यथा तुम्हा सर्वांची मान मुरगळेन अशी धमकी रणवीर राऊत देताना दिसतोय. कारला कट मारल्याच्या कारणावरून ही बाचाबाची झाली होती असं प्राथमिक माहितीतून समोर आलंय. तर बार्शी तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप सोपल यांच्या नावाचा उल्लेख देखील करण्यात आला. राजकारण करायचं तर करा, राजकारणात वाकडं पाऊल नको अशी धमकी देखील यावेळी देण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांच्याकडून. रवी, माजी आमदार पुत्राची बार्शीमध्ये ही दादागिरी पाहायला मिळाली, नेमकं काय प्रकरण?
निश्चितच अंकिता, बार्शीचे जे माजी आमदार आहेत राजा राऊत यांचे जे सुपुत्र आहेत त्यांचा व्हिडिओ जो आहे तो कालपासून प्रचंड व्हायरल झालेला आहे. गाडीचा कट मारण्यावरून हा वाद झाला. त्यांचे जे कार्यकर्ते होते त्यांच्या गाडीला कट मारल्यानंतर ते समोरच्या व्यक्तींवरती शिवीगाळ करताना दिसत आहेत, धमकी देत आहेत आणि जे विद्यमान आमदार आहेत दिलीप सोपल यांनाही त्यांनी अश्लील भाषेत शिवी करतानाचा व्हिडिओ जो आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. अंकिता.
निश्चित, धन्यवाद रवी आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
इथं राहायचं का तुला?
शब्द जर काढला तोंडात ना नीट लायकीत राहा.
तर काय लावायला नाटक तू?
लाव वर हात, चल हात लाव, लाव हात, हात लाव.
हा लाव मला, हा लाव आता, लाव लाव म्हणलं, लाव. काय विषय, काय विषय?
तुझ्या नीट राव का तिथं राहा, इथं राहतो ना चाल तू नीट राहा.
इथं राहायचं का म्हणतोय? इथं राहायचं का म्हणजे? हा
काय
हा अरे तू टाका लागला म्हणजे माघारी आलतो तू.
गाडीचा धक्का लागला त्याच्या. अजून सांगतो मी. सर माग.
ह्यानं काय केलं, धक्का गाडीचा लागला, आरसा आत गेलाय.
ए ए.